नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारने जेव्हा कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची घोषणा केली आणि मित्रांनो सांगितलं की 1 एप्रिलपासून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हे पूर्णपणे आता झिरो होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवशी कांदा बाजार भावात 100 ते 150 रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा जवळपास 1 एप्रिलपर्यंत रोखण्याचे ठरवले. मित्रांनो, त्यानंतर बाजार समितीत मोठ्या प्रमाणे आवक ही मित्रांनो कमी होत गेली, अर्ध्यावर आवक आली असंही मित्रांनो आपल्याला म्हणता येईल. आणि त्यानंतर मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामध्ये मित्रांनो दोन व्हिडिओ आपण बनवले आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं की सुमारे 1 एप्रिलच्या पहिले जे शेतकरी आपला कांदा हा विकतील ते शेतकरी मित्रांनो फायद्यात हे पडू शकतात. आणि मित्रांनो कालपासून नेमकं झालंही तसंच आहे. कालपासून मित्रांनो कांदा बाजारभावात जी 150 रुपयांची 100-150 रुपयांची जी तेजी आली होती ही तेजी मित्रांनो कालपासून गेलेली आहे आणि कालपासून कांदा बाजारभाव 200 रुपयांनी डाऊन हे मित्रांनो झालेले आहे आणि आजही मित्रांनो तीच परिस्थिती आहे. मित्रांनो कालपर्यंत लासलगाव, विंचूर, निफाड येथे मित्रांनो बऱ्या प्रमाणात कांदा बाजार भाव ही मिळत होते. आजपासून मित्रांनो लासलगाव बाजार समिती सुमारे मित्रांनो आता 28, 29, 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत म्हणजे सुमारे मित्रांनो 4 दिवस बंद असणार आहे. आजचा दिवस जर मित्रांनो आपण पकडला तर सुमारे 5 दिवस बंद असणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची यानंतर मित्रांनो जेव्हा बाजार समित्या चालू होतील तेव्हा नंतर मित्रांनो मोठ्या प्रमाणात आवकेचा दबाव हा बाजार समितीवर वाढण्याची चिन्हे आहेत. मित्रांनो मागील जर आपण 2 ते 4 दिवसापूर्वी जर बघितलं तर मित्रांनो उत्तर भारतातले जी सर्वात मोठी मंडी आहे आपण असे म्हणू शकतो मित्रांनो दिल्ली आझादपूर मंडी आहे. दिल्ली आझादपूर मंडीमध्ये मित्रांनो सुमारे 70-75 कांदागाड्यांची आवक ही मित्रांनो दररोज असत होती. मात्र कालपासून दिल्ली आझादपूर मंडीमध्ये सुमारे कांदागाड्या ह्या 150च्या आसपास मित्रांनो दाखल होत आहे. काल पण मित्रांनो 140 पर्यंत कांदागाड्या ह्या दिल्ली आझादपूर मंडीमध्ये होत्या. आज मित्रांनो सुमारे 151 कांदागाड्या ह्या दिल्ली आझादपूर मंडीमध्ये मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. आणि तेथील व्यापाऱ्यांच्या मते आवक कांद्याची वाढत आहे पण जी विक्री आहे, कांद्याचा सेल आहे हा मित्रांनो घटलेला आहे. याला मित्रांनो एक महत्त्वाचं कारण जबाबदार आहे ते म्हणजे मित्रांनो सध्या जे आहे ते नवरात्र हे चालू आहेत आणि मित्रांनो उत्तर भारतात नवरात्राला मित्रांनो मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे.
त्यामुळे कांद्याच्या विक्रीवर मित्रांनो याचा मोठा परिणाम पडताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो जेव्हा सरकारने कांदा निर्यात शुल्क हे मित्रांनो हटवण्याचे जाहीर केले, त्यानंतर मित्रांनो सुमारे 3 ते 4 दिवस बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा हा रोखण्याचे ठरवले आणि आपल्या कांद्याची विक्री सुमारे 1 एप्रिल नंतर करू असा त्यांचा विचार होता. त्यानंतर मित्रांनो लगेच 2 ते 3 दिवसांनी परत मित्रांनो शेतकऱ्यांनी आपला कांदा विकावा असं मित्रांनो ठरविले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक मित्रांनो ही कालपासून मित्रांनो वाढलेली आहे. चेन्नईला मित्रांनो 40 ते 45 कांदा गाड्या ह्या दाखल होत होत्या. मित्रांनो काल चेन्नईला सुमारे 65 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपण म्हणू शकतो की कुठं 40 आणि 45 आणि कुठं मित्रांनो 65 गाड्या, म्हणजे सुमारे 20 ते 25 कांदा गाड्यांनी चेन्नई येथे कांद्याची आवक वाढली. आज पण मित्रांनो चेन्नईला सुमारे 60 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो बेंगलोरला पण तीच मित्रांनो परिस्थिती आहे. बेंगलोरला कांदा आवक वाढली नाही तरीही मित्रांनो इतर बाजार समित्यांमध्ये कांदा आवक वाढल्यामुळे आणि बाजारभावात सुमारे मित्रांनो 200 रुपयांची कमतरता आल्यामुळे बेंगलोरला पण मित्रांनो आज कांदा बाजारभावात आपल्याला 100 ते 200 रुपयांची घट ही मित्रांनो पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो व्यापारी बांधवांच्या मते आता जेव्हा 1 एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हे मित्रांनो शून्य असणार आहे आणि आता बराचसा कांदा हा आता एक्सपोर्टला जाणार आहे. मात्र मित्रांनो जो एक्सपोर्टला जाणारा कांदा आहे हा चांगल्या क्वालिटी, ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा चांगल्या क्वालिटीचा असेल त्या शेतकऱ्यांचा जर कांदा मित्रांनो एक्सपोर्टला गेला तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांना कांदा बाजार भाव थोडीशी मित्रांनो जास्त हे नक्कीच मिळतील. मात्र ज्या शेतकऱ्यांची क्वालिटी मित्रांनो थोडीशी मीडियम आहे किंवा मित्रांनो थोडीशी हलकी आहे त्या शेतकऱ्यांना या कांदा निर्यात शुल्क हटवण्याचा नेमका किती फायदा होऊ शकतो याबाबत मित्रांनो साशंकता आहे. म्हणून मित्रांनो आपण जो 3 ते 4 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवले होते आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की जरी 1 एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हटत असलं तरीही जे शेतकरी सुमारे मित्रांनो त्यावेळी आपण सांगितलं होतं की या 4-5 दिवसात जर मित्रांनो कांदा विकला तर शेतकऱ्यांना बऱ्यापैकी बाजारभाव हा मिळू शकतो. कारण मित्रांनो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात कांदा बाजार समित्यांची आवक ही कमी झाली होती. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा मित्रांनो रोखला होता आणि त्यामुळे बाजारभावात सुमारे 200 रुपयांची तेजी ही मित्रांनो आलेली होती. आता मित्रांनो परत बाजार समित्यांमध्ये आवक ही वाढत जात आहे आणि त्यासोबतच गुढीपाडवा आहे मित्रांनो, ईद आहे आणि मित्रांनो या अशा सणासुदीमुळे ज्या मित्रांनो बाजार समित्या आहेत ह्या बाजार समित्याही आता बंद येणाऱ्या मित्रांनो काही दिवस राहणार आहे आणि याचा मित्रांनो जो निगेटिव्ह परिणाम आहे हा कांदा बाजारभावावर होताना आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो त्यासोबतच आता येणाऱ्या काळात तुम्ही जर तुमचा कांदा हा मित्रांनो येणाऱ्या 2 दिवसांनी, 3 दिवसांनी, 4 दिवसांनी जर मित्रांनो काढत असाल तर थोडंसं मित्रांनो हवामानाबद्दल माहिती घेऊन आपला कांदा काढणी करावी. मित्रांनो मागील मित्रांनो 1 ते 2 दिवसापासून 1 एप्रिलपासून वातावरण बिघडेल अशाही मित्रांनो चर्चा ह्या चालू आहेत आणि अशा मित्रांनो बऱ्याचशा हवामान तज्ज्ञांनी अशी मित्रांनो माहिती ही दिलेली आहे. म्हणून मित्रांनो आपल्या सर्व गोष्टी चेक करून कांदा बाजार भावाची माहिती घेऊन बाजार समितीचा आढावा घेऊन बऱ्याचशा मित्रांनो बाजार समित्या आता बंद राहणार आहेत, या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन तुम्ही मित्रांनो आता येणाऱ्या काळात आपल्या कांद्याची काढणी करा आणि मित्रांनो आपल्या कांद्याची विक्री करा. मित्रांनो 1 एप्रिल नंतर कांदा बाजार भावात आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जरी आता सध्या कांदा बाजार भाव हे 200 रुपयांनी डाऊन झाले आणि येणाऱ्या 2-3 दिवस जर डाऊनही राहिले तरीही 1 एप्रिल नंतर जेव्हा कांदा निर्यात शुल्क हे हटेल तेव्हा आपल्याला कांदा बाजार भावात थोडीशी मित्रांनो तेजी पाहायला मिळेल. मित्रांनो नक्कीच भेटेल, कारण आता काही नाही म्हटलं तरी मित्रांनो बराचसा आपल्या महाराष्ट्रातून कांदा हा मित्रांनो जो आहे तो एक्सपोर्टला जाणार आहे आणि मित्रांनो तो चांगला जाऊ या खराब जाऊ मात्र थोडासा कांदा हा आपल्या देशाच्या बाहेर जाईल आणि याचा काही ना काही मित्रांनो पॉझिटिव्ह परिणाम कांदा बाजार भावावर नक्कीच पडेल. आता हा मित्रांनो परिणाम किती पडते हे मित्रांनो आता आपल्याला येणाऱ्या काळात हे आता पाहावे लागणार आहे. आणि त्यासोबतच आता सरकारच्या ज्या यंत्रणा आहेत मित्र, ज्यामध्ये मित्रांनो नाफेड आहे, NCCF आहे, ह्या आपण आता सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार आहेत. आता मित्रांनो ही खरेदी केव्हापासून सुरू होते आणि यावर्षी नाफेड मार्फत NCCF मार्फत जी कांदा खरेदी होते ही मित्रांनो कशा प्रकारे होते किंवा मागच्या वर्षी सारखेच मित्रांनो याच्यात काही जे आहेत ते गैरप्रकार आपल्याला पाहायला मिळतात का, या सर्वांवरही मित्रांनो बाजारभावाचं गणित आता येणाऱ्या काळात हे मित्रांनो डिपेंड राहणार आहे. बाकी तुम्हाला मित्रांनो ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.